मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते आज नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना असा वितरित करण्यात आला.
आता आपण देखील आज मंत्रिमंडळ बैठकीनंतर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आपला नमो शेतकरी महासन्मान योजनेचा जो हप्ता आहे तो जमा करण्याकरता आपण कार्यक्रम केला आणि एका क्लिकवर हे पैसे आता जमा झालेले आहेत.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर शेतकरी मित्रांनो आता बघा राज्यातील त्र्याण्णव लाख शेतकरी बांधवांच्या खात्यावरती आता बघा नमो शेतकरी महासन्मान निधीचे दोन हजाराचा बघा आठवा हप्ता आता जमा होत आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यासाठी बघा दोन हजार कोटी रुपयाची तरतूद केलेली आहे. हा निधी थेट बघा बँकेच्या खात्यावरती आता वितरित करण्यात येणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो आता बघा पी एम किसान सन्मान निधी योजनाचा शेतकरी मित्रांनो बघा एकवीसवा हप्ता दोन हजार रुपये प्रमाणे शेतकऱ्याच्या बँक खात्यात जमा झालेला आहे. त्याचप्रमाणे आता बघा आता नमोचा सुद्धा दोन हजार रुपये प्रमाणे शेतकऱ्याच्या बँक खात्यात आजपासून शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहे. कारण की शेतकरी मित्रांनो ज्याप्रमाणे पी एम किसानचे पैसे दोन हजार रुपये जमा झालेले आहे त्याचप्रमाणे आता नमो शेतकरी योजनाचे सुद्धा दोन हजार रुपये शेतकऱ्याच्या बँक खात्यात हे आठवा हप्ता आता जमा होणार आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा कोणत्या शेतकऱ्याला आता पैसे मिळणार आहे. आता बघा पी एम किसान योजनाचा केंद्र सरकारच्या माध्यमातून प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांच्या माध्यमातून चालवली जाते आणि नमो शेतकरी योजना ही महाराष्ट्र राज्य सरकारच्या माध्यमातून चालवली जाते. कालच बघा पत्रकार परिषदेत बोलताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अनेक पत्रकारांना नमो शेतकरी योजनांचा आठवा हप्ता कधी येणार असे प्रश्न पत्रकारांनी मुख्यमंत्र्याला विचारले आणि यावरती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्टपणे उत्तर दिले की बघा आता शेतकरी मित्रांनो आम्ही नमो शेतकरी महासन्मान निधीचा आठवा हप्ता सोडण्यासाठी दोन हजार कोटी रुपयाची तरतूद केलेली आहे आणि ते पैसे ते आम्ही बघा काही मोजक्याच बँकांना या ठिकाणी पाठवण्याचं ठरवलेले आहे. पहिल्या टप्प्यामध्ये बघा या चौदा जिल्ह्याची यादी या बारा बँकांना देऊन टाकलेली आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा आता मुख्यमंत्र्यांनी हे विस्तार माहिती सांगलेली आहे. तसेच बघा नमो शेतकरी योजनांचा हप्ता सर्व शेतकऱ्यांना या ठिकाणी मिळणार नसल्याचे सुद्धा सांगितलेले आहे की ज्या शेतकऱ्यांना पी एम किसानचे दोन हजार रुपये एकवीस हप्त्याचे जमा झालेले आहे त्या सर्व शेतकऱ्यांची यादी आता बँकांना आम्ही या ठिकाणी दिलेली आहे. म्हणजे की शेतकरी मित्रांनो बघा देवेंद्र फडणवीस साहेबांनी पत्रकार परिषदेत हे स्पष्टपणे सांगितलेले आहे. आता ज्या शेतकऱ्याला बघा पी एम किसानचे शेतकरी मित्रांनो दोन हजार रुपये मिळाले आहे त्या शेतकऱ्याला नमोचे सुद्धा दोन हजार रुपये त्यांच्या बँक खात्यात डायरेक्ट जमा होणार आहे. व तसे बघा त्यामुळे जर जर बघा त्यामुळे जर तुम्हाला पी एम किसान योजनांच्या एकवीस हप्त्याचे दोन हजार बँकेच्या खात्यावरती मिळाले असतील तर तुम्हाला आता नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा आठवा हप्ता घेण्यासाठी तयार राहायचं आहे. कारण की बघा शेतकरी मित्रांनो कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये कोणकोणत्या बँकेमध्ये हे पैसे आज सोडता आले आहेत तुम्ही नक्की पाहायचं आहे. शेतकरी बांधवांनो आज डबल खुश होणार आहे. कारण की शेतकरी मित्रांनो आता बघा बऱ्याच दिवसापासून शेतकरी बघा आता पी एमचे पी एम किसान सन्मान निधी एकवीसच्या हप्त्याची वाट पाहत होते. पण आता बघा पी एम किसानचा शेतकऱ्याच्या बँक खात्यात पैसे मिळाले आहे, पण आता नमोचा आठवा हप्ता आजपासून त्यांच्या बँक खात्यात डायरेक्ट जमा होणार आहे. आज वाटपाचा पहिला दिवस आहे, कारण की आता बघा या चौदा जिल्ह्यामध्ये आज पहिल्या दिवशीच दोन हजार नमोच्या आठव्या हप्त्याचे या ठिकाणी सोडण्याचा कार्यक्रम ठेवलेला आहे. सरकारने दोन हजार रुपये कोटी रुपये या बारा महत्त्वाच्या बँकेमध्ये सोडलेले आहेत. मागच्या वेळेस शेतकऱ्यांचं मोठं गैरसमज झाला होता, कारण अनेक बघा बँकांना लवकर पैसे खात्यात सोडले नव्हते. आता त्यामुळे बघा काही बँकांचे I F C code नाही, तसेच अनेक छोट्या बँक मोठ्या बँकामध्ये विलनीकरण विलगीकरण झाले आहेत. आता त्यामुळे सरकारने फक्तच बारा बँकेची यादी अशी सिलेक्ट केलेली आहे, ज्यामध्ये पैसे सोडायचे बघा पैसे सोडल्या झटपट पैसे शेतकऱ्यांच्या खात्याचे बघा बँकेच्या खात्यावरती जमा होणार आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा ते बारा कोणत्या बँक आहे ते सरकारने निवडलेले आहे. आता बघा अशा बारा बँकेची यादी सरकारने तयार केलेली आहे आणि या बारा बँकांमध्ये या चौदा जिल्ह्याची यादी या ठिकाणी दिल्या पाहिले बघा पाहायला मिळते. यासाठी शेतकरी मित्रांनो बघा दोन हजार कोटी रुपयाचे चेक बँकांना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिल्याचं पाहायला मिळते. आज बघा आज सकाळपासूनच अनेक शेतकरी बांधवांना नमोचे दोन हजार जमा रुपये होणार आहे. आता शेतकरी मित्रांनो ते शेतकरी कोणते आहे व कोणत्या जिल्ह्यात पैसे मिळणार आहे, जर तुम्हाला हे पैसे आले नसतील तर पुढील अर्ध्या ते एका तासामध्ये तुमच्या बँक खात्यात नमो शेतकरी महासन्मान निधीचा आठवा हप्ता तुमच्या बँक खात्यावरती आता वितरित करण्यात येणार आहे. म्हणजेच की शेतकरी मित्रांनो बघा आज सात वाजेपासून तर रात्रीच्या बघा दहा वाजेपर्यंत कधी बी तुमच्या बँक खात्यात पैसे जमा होऊ शकतात. त्यामुळे शेतकरी मित्रांनो तुम्हाला मोबाईलवर लक्ष देऊन राहायचं आहे, कारण की शेतकरी मित्रांनो बघा आता कोणकोणती शेतकरी बांधव हे पैसे मिळणार आहेत हे सुद्धा या ठिकाणी आपल्या लक्षपूर्वक पाहायचं आहे. कारण की बघा पी एम किसानचा जो लाभार्थी होता त्यांच्या यादी बँकेत देऊन टाकलेली आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा आता तुम्हाला पी एम किसानचा एकवीसवा हप्ता मिळाला का बघा, जर तुम्हाला मिळाला असेल तर आता तुम्ही तयार राहायचं आहे की पुढील अर्ध्या ते एका तासामध्ये आता मग बघा आतमध्ये तुमच्या बँकेच्या खात्यावरती आता जशा प्रकारे पी एम किसानचे दोन हजार आले आहेत तसेच आता तशाच प्रकारे सेम टू सेम नमो शेतकरी योजनांचे दोन हजार आज पहिल्या दिवशी या चौदा जिल्ह्यामध्ये वाटप करण्यात येणार आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा ते चौदा जिल्हे कोणते आहे, जर या चौदा जिल्ह्यात जर तुमचं नाव असेल बघा तर तुम्हाला पैसे मिळणार आहे, नाहीतर शेतकरी मित्रांनो पैसे मिळणार नाही. कारण की पत्रकार परिषदेत स्वतः देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलेलं आहे. आता ते सर्वप्रथम चौदा जिल्हे कोणते आहे आपण जाणून घेणार आहोत. आता पहिल्या टप्प्यात या चौदा जिल्ह्याची लिस्ट सांगण्यात आलेली आहे, त्यामध्ये आपण खालील जिल्ह्याचा समावेश करणार आहोत. म्हणजे की शेतकरी मित्रांनो बघा सर्वप्रथम कोणत्या शेतकऱ्याला कोणत्या जिल्ह्यात पैसे मिळणार आहे. आता सर्वप्रथम शेतकरी मित्रांनो बघा छत्रपती संभाजीनगरमध्ये शेतकऱ्याला बघा शेतकरी मित्रांनो सदतीस लाख शेतकरी पात्र ठरवण्यात आलेले आहे. तसेच शेतकरी मित्रांनो बघा कोल्हापूर कोल्हापूर जिल्ह्यामध्ये शेतकरी बघा अडतीस लाख शेतकरी पात्र ठरवण्यात आलेले आहे. व तसे बघा जळ जळगाव जळगाव जिल्ह्यामध्ये शेतकरी हे बघा शेतकरी मित्रांनो बेचाळीस लाख शेतकरी पात्र ठरवण्यात आलेले आहे. तसेच बघा नंदुरबारमध्ये सुद्धा सोळा लाख शेतकरी पात्र ठरवण्यात आलेले आहे. तसेच नांदेड जिल्ह्यामध्ये शेतकरी बघा तेहतीस लाख शेतकरी पात्र ठरवण्यात आलेले आहे. तसेच शेतकरी मित्रांनो बघा बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा शेतकरी पंचवीस लाख शेतकरी पात्र ठरवण्यात आलेले आहे. तसेच बघा बुलढाणा जिल्ह्यामध्ये सुद्धा शेतकऱ्यांना पंचवीस लाख बघा आता पंचवीस लाख शेतकरी सुद्धा पात्र ठरवण्यात आलेले आहे. तसंच शेतकरी मित्रांनो बघा आता लातूर जिल्ह्यामध्ये हे बघा चोवीस लाख शेतकरी हे पात्र ठरवण्यात आलेले आहे. आता शेतकरी मित्रांनो तसेच बघा जालना जिल्ह्यामध्ये बघा एकोणतीस लाख म्हणजेच की बघा एकोणवीस लाख शेतकरी पात्र ठरवण्यात आलेले आहे. तसेच शेतकरी मित्रांनो बघा परभणी जिल्ह्यामध्ये अठरा लाख शेतकरी पात्र ठरवण्यात आलेले आहे. तसेच बघा शेतकरी मित्रांनो मन शेतकरी मित्रांनो आता यवतमाळ जिल्ह्यामध्ये बघा सत्तावीस लाख शेतकरी पात्र ठरवण्यात आलेले आहे. त्याचप्रमाणे बघा आता धाराशिव जिल्ह्यामध्ये सुद्धा सोळा लाख शेतकरी पात्र ठरवण्यात आलेले आहे. तसेच बघा पुणे पुणे जिल्ह्यामध्ये त्र्याण्णव लाख शेतकरी सर्वाधिक पात्र ठरवण्यात आलेले आहे. तसेच अकोला जिल्ह्यामध्ये बघा अठरा लाख शेतकरी पात्र ठरवण्यात आलेले आहे. तसेच शेतकरी मित्रांनो आता बघा मुख्यमंत्री साहेबांनी सांगितल्याप्रमाणेच आता शेतकऱ्याच्या बँकेच्या खात्यावरती योग्य रीतीने लवकरच पैसे जमा व्हावे यासाठी कोटक महिंद्रा बँक तसेच बघा H D F C bank बघा इंडियन बँक, ॲक्सिस बँक बघा I C C bank आणि बँक शेतकरी मित्रांनो Yes Bank, Bank of India, Maharashtra Bank सर्व आता महत्त्वाची बँक म्हणजे की शेतकरी मित्रांनो पोस्ट ऑफिस बँक आणि बघा एस म्हणजे एस बी आय बँक, त्याच बँकेला असे State Bank of State Bank of India असं म्हणतात. या निवडलेल्या बँकेची यादी देण्यात आलेली आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा आपण जे का वरील तुम्हाला बँके सांगितले आहे, जर शेतकरी मित्रांनो जर तुमच्या या वरील बँकेपैकी एक एक सुद्धा खातं असेल तर तुम्हाला डायरेक्टच आज पैसे जमवायला सुरुवात होणार आहे. या निवडलेल्या बँकेची यादी देण्यात आलेली आहे. या बँकेमध्ये लवकरच पैसे सोडणे जातात आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा स्वतः देवेंद्र फडणवीस साहेबांनी आपल्याला माहिती दिलेली आहे. प परंतु नमो शेतकरी योजनांचे दोन हजार तुम्हाला अटी व पात्रतेनुसार या ठिकाणी मिळणार आहे. ज्या शेतकऱ्यांचे वार्षिक उत्पादन अडीच लाखाच्या आतमध्ये आहे त्यांनाच हा हप्ता मिळू शकेल. आणि तसेच ज्या ज्या शेतकऱ्याची जमीन सातबाऱ्यावर जास्त नावावर असेल त्यांनाही हप्ता मिळणार नाही. त्यामुळे पी एम किसानचा हप्ता मिळूनही तुम नमोचा हप्ता नाही येण्याची शक्यता आहे. हे पैसे घेण्यासाठी आधार कार्ड बँकला लिंक करणे आवश्यकता आहे. जर तुमचं आधार कार्ड बँकला लिंक नसेल तर तुम्हाला पैसे मिळणार नाही. आणि शेतकरी मित्रांनो जर तुमचे पैसे जमा होत नसेल, जर तुम्हाला पी एमचे पैसे मिळाले नसेल तर तुम्ही व्हिडिओला लाईक करा तसेच चॅनलला सबस्क्राईब करा.